रेडा बघून घ्या तुम्ही, चाळीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाचा आहे ही?
वीस महिन्यात.
वीस महिन्याचा आहे. ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
पस्तीस ते तीस.
पस्तीसच्या आसपास किंवा तीसच्या आसपास. बरं, गाव कुठलं आपलं?
सरकोली.
सरकोली. एकच आहे का एवढा? बरं ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
पंच्याण्णव झिरो तीन वीस छत्तीस पंचवीस.
पंच्याण्णव झिरो तीन वीस छत्तीस पंचवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या रेड्याची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा डायरेक्ट मालकासोबत फोन करू शकता आपण.
किंमत सत्तर सांगतोय.
सत्तर का? बरं, ही दाताला किती आहे काय?
काय?
दुसरा आहे का? बरं, सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, दाताला दुसरा आहे, तुम्ही बघून घ्या. गाव कुठलं आपलं?
तुंगत तुंगत.
तुंगत. बरं, ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
फायनल पन्नास पंचावन्न.
पन्नासपर्यंत का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला?
आहे.
सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस एक्केचाळीस एकोणसाठ.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस एक्केचाळीस एकोणसाठ. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या रेड्याची माहिती पण दिलेली आहे आणि पन्नासपर्यंत फायनल किंमत होईल. आणि ज्या पन्नासच्या एक पंचावन्नपर्यंत, पंचावन्नच्या आसपास किंमत होईल ही जी फायनल.
पन्नासच्या मोर.
ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती महिन्याचा आहे काय?
ते आठ नऊ महिन्याचा आहे.
आठ नऊ महिन्याचा आहे. पंधरा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. आणि या दोन नंबरची?
त्याचे बावीस हजार रुपये.
बरं, हे किती महिन्याचं आहे काय?
हे तेरा महिन्याचा आहे.
तेरा महिन्याचं. ही बरं, ही जी तुमच्याकडे आता ही दावणच आहे, ही किती किती किमती असतील तुमच्या काय?
हे बी तेराच महिन्याचा आहे.
हे दोन्हीचं पंचावन्न हजार.
कुठल्या या जोडीचं? बर, त्या जोडीचं पण दाताला कसे आहेत हे काय?
सायदात आहे.
सहा दात आहेत म्हणून सांगतील, तुम्ही बघून घ्या. बर, आणि ह्याची काय सांगितली? हो, ह्याची काय सांगितली?
ते पंचवीस हजार.
हे हे पंचवीस विकले का? पंचवीस हजाराला विकलेलं आहे, तुम्ही बघून घ्या. गाव कुठलं आपलं?
मोर मोर.
मोहोळ.
हे आमचा दादा आहे.
बर, हे दादा आहेत का तुमचे?
ही इकलंय बघा, ही बत्तीस हजाराला इकलंय.
बर, ही बत्तीस हजाराला विकलेलं आहे म्हणते ती. बरं, तुम्ही आता ही जी किमती सांगितली आहेत, किमती काय कमी जास्त होतील?
हा होतील की, घ्याय- आता घ्यायला आल्यावर काय कमी करून टाक.
बरं ठीक. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदुसष्ट एकोणनव्वद एक्कावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यात बैला आहे, बैल आहे ती, खोंडा आहे ती, कमी जास्त होतील किमती असं पण सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दिले. ही दाताला कसं आहे हो? सहा दाती. आणि ही?
ती पण सात हजार.
बर, ही खोंड पलीकडलं तुमचंच आहे का? त्याची काय सांगितली? पन्नास हजार. आणि ती पलीकडलं? ती नाही का? बरं ठीक आहे. तर या जोडीची द्यायची काय होईल फायनल? द्यायची पावणे दोन. बघा, पावणे दोन रुपये दोन किंमत सांगितलेली आहे.
गाव कुठलं आपलं?
पानगाव, बार्शी तालुका.
बरं ठीक आहे. ह्यांचा वापर कशासाठी होतो काय?
शेतीसाठी.
फक्त शेतीसाठी, बैलगाडी वगैरे सगळं?
हा हा समज समज.
बरं ठीक आहे. ह्याची योग्य किंमत सांगा म्हणजे लोकांना पण माहीत व्हावं. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का कोण सांगा.
आहे. त्र्याण्णव त्र्याण्णव बावीस चव्वेचाळीस एक्क्याण्णव छप्पन.
हा, त्र्याण्णव बावीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किंमत काहीतरी कमी जास्त होतील असं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही बैल खरेदी करायची आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिची किंमत काय सांगितली?
गाई सांगितली एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार. हिचं वेत किती आहे मालक?
तिसरा आहे, तिसरा आहे.
हा, तिसरं. आता किती महिन्याची गाभण आहे काय?
नऊ दिवस राहिले वर्ष, फक्त दहा दिवस, म्हणजे दहा दिवस राहिले.
फक्त दहा दिवस राहिले तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल तुमच्या माहिती?
तीन लिटर दूध देते.
तीन लिटर एका टायमाचं सांगताय का? बरं. हिची जात कुठली? खिलारमध्येच येते ना?
खिलार, देशी खिलार.
देशी खिलारमध्ये येते. आणि हिची द्यायची किंमत काय होईल फायनल?
काय तर कमी जास्त होणार आहे भागात.
कमी जास्त होईल. आणि त्या खोंडाची
वीस हजार.
वीस हजार का? हे किती महिन्याचं, वर्षाचं काय?
एक वर्ष अकरा महिन्यात, एक वर्षाचं
एक वर्षाचं आहे, अकरा महिन्याचं. बरं ठीक आहे. आणि ही दोन्ही बैलं तुमचीच आहेत का? या दोन्ही जोडीची काय सांगितली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगितलेली आहे जोडीची. आणि यांचा शेती कामासाठी वापर होतो असं मालकांनी सांगितलेलं आहे. आणि किंमत काय तर कमी जास्त होईल असं पण सांगितलेलं आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला ही बैलं आणि ही गाय खरेदी करायची असेल, मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. यात खोंड पण आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा मालक.
नव्वद पंच्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव सत्तेचाळीस.
नव्वद पंच्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव सत्तेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितली का? बरं, किती वर्षाचा आहे काय तरी?
हे सतरा महिन्याचा.
बरं, ह्याचा कुठल्या कामासाठी वापर होतो काय?
हे आता अं, बैलगाडा शर्यतीसाठी
फक्त बैलगाडा शर्यतीसाठी, दुसऱ्या कुठल्या कामासाठी नाही?
चांगला आहे. हो हो.
बरं ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, बैलगाडा शर्यतीसाठी याचा वापर होतोय. आणि फायनल द्यायची किंमत काय होईल तरी?
यायची लास्ट यायची सत्तर हजार.
सत्तर हजार. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अं, महिम.
महिम. एकच आणलं का एवढं?
हा एक.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर मिळेल का? सांगा की.
सत्याहत्तर झिरो नऊ शहाऐंशी झिरो सात एकवीस.
सत्याहत्तर झिरो नऊ शहाऐंशी झिरो सात एकवीस. मालकांनी या खोंडाची माहिती पण दिलेली आहे. बैलगाडा शर्यतीसाठी याचा वापर होतो. आणि ज्यांना कोणाला ही खोंड खरेदी करायचं असेल, किंमत कमी जास्त होईल असं मालकांनी सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही खरेदी करायचं आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
बोला ना.
नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली. हे दाताला कसं आहे काय?
साईजाची
दाताला सहा दाती म्हणून सांगते, बघून घ्या. आणि नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. कुठल्या कामासाठी वापर?
समजा कामाला
समध्या कामासाठी वापर होतो का?
पण आहे सुद्धा
बरं, शर्यतीसाठी सुद्धा.
भाषेची
बरं, आणि या दोन नंबरची हां,
ह्याची वय
ते साठ हजार रुपये.
साठ हजार. ही दाताला संपलेलं आहे.
संपलेलं आहे.
आणि ते बसलेलं आदत आहे का?
आदत आहे. हा, त्याची होय चाळीस
ह्याची काय सांगितली? हां, चाळीस हजार का? बरं, आता ही जी तुम्ही किमती सांगितलेली आहेत ही किमती कमी जास्त होतील.
होते की.
बरं, गाव कुठलं आपलं?
विठलापूर.
विठलापूर.
हां,
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर मिळेल का?
होय मिळते.
सांगा.
शहात्तर शहात्तर हां वीस सेहेचाळीस
हां, शहात्तर हां वीस हां सेहेचाळीस
बावन्न बारा.
बावन्न बारा. मालकाने चंद्रकांत बाड.
चंद्रकांत बाड. बाड विठला.
बरं, ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, गावाचं नाव सांगितलेलं आहे आणि या बैलांची माहिती पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हो,
किमती कमी जास्त होतील.
होते.
ठीक. जोडीची पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. तरी द्यायची किंमत काय होईल फायनल? फायनल काय होईल द्यायची किंमत? पंचेचाळीसच्या आसपास. गाव कुठलं आपलं? तोंडले बोंडले इथलंच आहे तुम्ही. हां, बरं. मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा. बरं, राहू द्या. ठीक आहे, चला. किंमत कमी जास्त होईल असं मालकांनी पण सांगितलेलं आहे. किती वर्षाचे तो काय?
अजून दात लावायचे.
अजून दातला आवाज आहे, तुम्ही बघून घ्या. एक लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. बरं, आपलं गाव कुठलं? फुलचिंचोली. बरं, मोबाईल नंबर आहे का आपला? बरं, किमती काय कमी जास्त होतील? बरं, किमती कमी जास्त काय होतील असं सांगितलेलं आहे. एक लाख रुपये एकाचे सांगितलेले. चाळीस हजार. हे किती वर्षाचं आहे काय?
एक दीड वर्ष.
दीड वर्षाचं आहे का? बरं, आणि या दोन नंबरची
ह्याचं तेच सांगते त्या दहा महिन्यात आहे.
तीस सांगताय का?
तीस तीस.
तीस हजार रुपये सांगते, दहा महिन्याचा आहे.
येतो घेऊन मग.
आणि ही गाई आहे का? ही ही किती वर्षाची आहे काय?
दोन वर्ष.
दोन वर्षाची आहे का? बरं, हिचं वेत किती आहे काय?
काय नाही.
नाही का अजून काय? ठीक, चालतंय. आणि बसलेलं
गिर मधला आहे ती.
गिरमधलं आहे का? उठवता का जरा त्याला? आपल्या शेत शिवार न्यूज. हां, हे गिरमधलं आहे. खोंड आहे का हे? बरं, हे जी द्यायची काय सांगितली? हे जी द्यायची काय सांगितली?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये द्यायची सांगितलेली आहे. बघून घ्या तुम्ही, किमती कमी जास्त किमती कमी जास्त होतील मालकाने सांगितलेलं आहे. आपलं गाव कुठलं मालक?
आव.
आव. बरं, कुठं आलो हे?
जांभड बशी.
जांभूडपाशी. बरं, आपला बरं पटवर्धन करू. आपला मोबाईल नंबर मिळेल का? सांगा.
बापू तुला ते समजत आहे.
मला नंबर सांगा येत नाही.
या कळतंय रे त्यांच्या.
सांगाव ना आज नंबर, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर काढा.
छप्पन सत्त्याण्णव
एक्क्याण्णव छप्पन सत सत्त्याण्णव पंचावन्न चव्वेचाळीस.
सत्त्याण्णव पंचावन्न चौ चव्वेचाळीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला खोंड खरेदी करायचे असतील, ही गिरमधलं खोंड आहे, तर ज्यांना कोणाला ही खोंड खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिनं सांगितलं बा पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती महिन्याचं, वर्षाचं काय?
हे आहे बघा दहा महिने.
दहा महिन्याचं. आणि हे दोन नंबरचं?
हे आहे दोन वर्ष.
दोन वर्षाचं. बरं, शेतकरी मित्रांनो बघून घ्या तुम्ही, ही दोन वर्षाचं सांगितलेलं आहे. ह्याची काय सांगितली किंमत?
त्याची सांगितली बघा बावीस हजार.
बावीस हजार. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गाव बोशी.
बोशी. मोबाईल नंबर आहे का आपला?
मोबाईल नंबर.
बरं, नस नसला तर नसू द्या, काय अडचण नाही. ठीक, बघून घ्या या बाजारातल्या महागवारीतल्या या बाजारातल्या या खोंडांची किमती आहे ती एक लाख दहा हजार रुपये. गाई आहे का?
गाय आहे.
बरं, बघून घ्या तुम्ही, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ह्याची एवढी का किंमत सांगितली हो तुम्ही?
हा, गाय तशी आहे.
बरं, कुठली जाती येते काय?
अं, काजळी.
काजळी खिलारमध्ये येते का?
खिलारमध्ये.
बरं, आतापर्यंत काय मागणी आली आहे का ह्याला?
ही मागली एक अं, साठ हजारला मागते.
साठ हजाराला मागते. वेत किती आहे ह्याचं?
साठ सत्तर हजार. हे येत दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. किती महिन्याची गाभण आहे आता काय?
आता नवा महिना लागला बा त्याला.
बरं, नववा महिना लागलेला आहे. बरं, वेत तिसरा आहे. तरी दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाच किती दिले दूध हिनं?
हिनं पहिल्या टायमाला दोन अडीच दोन अडीच दिले बा.
बरं ठीक आहे. तर याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
म्हणजे ऐंशी हजार आल्यावर.
ऐंशीच्या आसपास आल्यावर. एकच आहे का आपल्याकडं?
एक हजार.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
चला आपलं चला.
चळे चळे आंब का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे मग.
हां, तुम्ही बघून घ्या,
नंबर तर सांगा मोबाईल. मोबाईल नंबर सांगायचे.
तुम्ही बघून घ्या. काय म्हणते?
एक्क्याण्णव एक्केचाळीस.
हां, एक्क्याण्णव एक्केचाळीस तेहतीस एक्केचाळीस सत्तेचाळीस मालकांनी कॉन्टॅक्ट एक्केचाळीस एक्केचाळीस मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. की गाई कोणाला खरेदी करायची असेल की किंमत कमी जास्त होईल असं मालकाने सांगितलेलं.
एकावन्न सांगतोय.
बरं, हिचं काय म्हणजे पहिल्यावरच आहे का?
पहिल्यावर आहे होय.
बरं, एकावन्न हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. कुठली जाती ती होईची?
ही खिलार आहे.
खिलार जातीची जात येते.
हा हा.
तरी फायनल किंमत काय होईल हिची द्यायची?
फायनल द्यायची किंमत आता एकावन्न सांगतोय जी.
कमी जास्त होईल काहीतरी.
कमी जास्त होईल काय.
बरं, आता गाभण आहे कशी आहे सध्या?
ही गाभण आहे दोन महिन्याची.
दोन महिन्याची गाभण आहे.
होय होय.
तुम्ही बघून घ्या की मालक आहेत समोर. आणि पलीकडलं तुमचंच आहे का?
पलीकडे दुसरी
बरं ठीक आहे. एकच गाय आणली का?
एकच गाय आहे.
बरं ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं?
सौंदणे, मोहोळ तालुका.
सौंदणे, मोहोळ तालुका. मोबाईल नंबर आहे का आपला? बरं, राहू द्या, नसला तर नसू द्या, काय अडचण नाही. ठीक आहे.